कार्यकर्त्याची आम्हाला अत्यंत गरज आहे. आपण सुद्धा प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आपण वेळ दिला पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार हे भंतेजी लोकांचंच नसून, मोहन भाऊचंच नसून, तर हे महाबोधी बुद्ध विहार आपणा सर्वांचा आहे आणि तो लढा आपल्याला तयार करायचा आहे. निश्चितच आपण त्या लढ्यामध्ये सर्वजण सामील व्हाल, ही एक आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतोय. बोलणार तर आहेत, परंतु मोहन भाऊ बोलले, भंतेजी बोलले की नंतर मी तुम्हाला थोडंसं बोलेल. नंतर आपण जिंतूर येथील तहसीलदार साहेबाला रितसर निवेदन देऊ. अगोदर एक सुद्धा एक निवेदन दिलं होतं, परंतु ते राष्ट्रपतीला निवेदन दिल्याच्या नंतर राष्ट्रपतीनं कसल्याही प्रकारचा त्याच्यावर न्याय देण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज आपण पंतप्रधान तसेच राष्ट्रपतीला परत एकदा निवेदन देतोय की आमचं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध भिक्षूंच्या, बौद्ध समाजाच्या ताब्यात यावं, या हेतून हे निवेदन आजच्या या दिवशी दिलं जात आहे. मोहन भाऊ घनसावंत यांना सूचना करतोय की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महापुरुषांनी समता स्थान प्रस्थापित करण्यासाठी आपले योगदान दिले, या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. गेल्या 25 ते 30 दिवसापासून बोधगया येथे जे धरणे आंदोलन चालू आहे, या धरणे आंदोलनाला जिंतूर येथून भारतीय बौद्ध महासभा व सर्व भिक्खू संघातर्फे जाहीर पाठिंबा आहे, असे मी दोन शब्द बोलतो. जय भीम.
धन्यवाद भैया, आपण छान बोलता. आपण खरंच जे आपण काम करता ते मनातून करत असता. आता भंतेजीने सांगितल्याप्रमाणे आपण सुद्धा मोहन भैयासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आई या ठिकाणी एक गीत सादर करणार आहेत. त्यांचं गीत सादर झाल्याच्या नंतर पूजनीय भंते आपणास मार्गदर्शन करतील.
गुणाचा लय गुणवान.